मुदतवाढ झालीच पाहिजे. मुदतवाढ झालीच पाहिजे. मुदतवाढ झालीच पाहिजे. मुदतवाढ झालीच पाहिजे. मुदतवाढ झालीच पाहिजे.
मी काजल भीमाशंकर मानकोजी. मी महानगरपालिकेमध्ये संगणक डिपार्टमेंटमध्ये काम करते. म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून लागले होते आणि मी आता सध्या संगणक विभागामध्ये ऑपरेटर म्हणून काम करते. माझी अशी इच्छा आहे की आम्हाला 6 महिन्याची मुदत दिली ती, आता आमची मुदत संपत आलेली आहे, तर अजून 6 महिने तरी वाढवून आम्हाला दिलं पाहिजे. कारण 6 महिन्याच्या सर्टिफिकेटवर कुठलं म्हणजे बाहेर तरी कुठं जॉब मिळणार नाही आहे. कारण किती जण तर आमच्यामधले फुल एक्सपिरियन्सड आहेत आता सध्या काम करणारे. आमच्यासारखे महानगरपालिकेमध्ये कमीत कमी 200 लोक आहेत आणि बाकीच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये पण आहेत, पोलीस निरीक्षक, ST महामंडळ वगैरे असं खूप डिपार्टमेंटमध्ये आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये काम करणारे विद्यार्थी आता सध्या.
नमस्कार, माझं नाव नितेश सोमनाथ सुरवसे. मी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत SP office Solapur येथे कार्यरत आहे. आपल्या विधान परिषदेची निवडणुकीवेळेस जी योजना चालू केली गेली, लाडकी बहीण आणि ही कार्यप्रशिक्षण योजना, त्या अंतर्गत आम्हाला सरकारने कामे दिली व त्यावेळेस मोठी आश्वासने दिली की आपण हे करू ते करू. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी असं केली की 6 महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर यांना देखील अजून कार्यकाळ वाढवून भेटेल. आपले कौशल्य विकास मंत्री मंगल प्रताप लोढा यांनी पण सांगितले की योजना वाढवून दिली जाईल, परंतु जेव्हा निकाल आला, जसं जसं खाते वाटप झालं तसं आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यासाठी फक्त सरकारला आमची एक कळकळीची विनंती आहे की जेवढ्या आपल्या पूर्ण Maharashtra त ज्या पोरांना घेतलेलं आहे त्यांना मुदतवाढ मिळावी. काही काही जणांची मुदत 31 जानेवारी संपली आहे, त्या पोरांना फक्त सर्टिफिकेट देऊन घरी बसवण्यात आलेलं आहे. पुढे त्याचा उपयोग काय? या 6 महिन्याच्या प्रशिक्षणात आम्हाला अजून 6 महिने वाढवून मिळावे ही सरकारला विनंती आहे. Solapur जिल्ह्यात आता 7,500 विद्यार्थी आहेत ग्रामीण Solapur. ते सगळे विद्यार्थी आपली जिल्हा परिषद, महानगरपालिका, SP office, आपलं Solapur मुख्यालय, जिल्हा परिषद, सिव्हिल इथे सर्वत्र कार्यरत आहेत. कामाला जाऊन आलो आणि आंदोलन केलेलं आहे, तिथून परमिशन घेऊन आंदोलन केलेलं आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.